Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC, non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. स्वातंत्र्य दिनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहापूर तालुका उपाध्यक्ष हर्षल आसवले व वाशिंद शहर सहसचिव संजय लोंढे यांच्या संकल्पनेतून स्वातंत्र्य दिनी वाशिंद शहराच्या वतीने जिल्हा परिषद केंद्र शाळा वाशिंद या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या प्रसंगी मनसे शहापूर तालुका उपाध्यक्ष हर्षल आसवले, वाशिंद शहर अध्यक्ष अमोल बोराडे, सचिव कल्पेश शेलार, उपाध्यक्ष विकास तांगडे, सहसचिव संजय लोंढे, ज्येष्ठ कार्यकर्ते चंद्रकांत भोईर, हरीश गवळी, बाळू शिरसाट, वैभव बिडवी, विद्यार्थी सेना शहर उपाध्यक्ष वैभव काठोळे, उन्मेष साळुंखे, देवेंद्र जाधव, योगेश गुंड, शुभम आगविले आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.